नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची, केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
गणपती बाप्पा आले म्हणजे त्यांची आई गौरीही येणारच. मुळातच हा सण म्हणजे काळ्या आईकडून निर्माण होऊ घातलेल्या समृद्धीच्या शुभारंभाचा काळ. पिकं तयार होऊ लागलेली असतात. भाज्या, फळे, फुले, विविध उपयुक्त वनस्पती यांची रेलचेल झालेली असते. पाऊस झाल्यामुळे सर्वत्र चिखल झालेला असतो. या भिजलेल्या मातीतून जन्माष्टमीला बाळकृष्ण, पोळ्याला बैल, हरितालिकेला मूर्ती बनवल्या जातात. त्याचप्रमाणे गणपतीची मूर्ती साकारून तिची पूजा करणं म्हणजे भूमातेचा शुभंकर सुपुत्र अवतरल्यासारखं असतं. या प्रथम पूजनीय गणपतीनंतर त्याच्या आईचा म्हणजेच गौरीचा मान. आज गौरीचा घरोघरी आगमन होत आहे. श्री गणेशाचं आगमन झाल्यानंतर लगेचच गौरींचा सण येतो. भाद्रपद शुद्ध पक्षाच्या ज्येष्ठ नक्षत्रावर गौरींचं पूजन केलं जातं, म्हणून त्यांना ज्येष्ठा गौरी असंही म्हटलं जातं. गौरींचं अनुराधा नक्षत्रावर आवाहन, ज्येष्ठ नक्षत्रावर पूजन आणि मूळ नक्षत्रावर विसर्जन केलं जातं. म्हणजेच आदल्या दिवशी संध्याकाळी गौरी आणल्या जातात, दुसऱ्या दिवशी पूजन आणि तिसऱ्या दिवशी विसर्जित केल्या जातात. नाशिकमध्ये देखील घरोघरी गौरींचं आगमन झालंय. तसं सामाजिक कार्यकर्त्या अनिता भसे यांच्या घरी गौरी मोठ्या जल्लोषात आणि आनंदात आगमन होऊन या गौराईंचं दर्शन घेण्यासाठी महिला राष्ट्रवादी शहराध्यक्षा योगिता आहेर तथा उद्योजिका यशस्वी पवार उपस्थित झाल्या. तसंच त्यांनी देखील दर्शनाचा लाभ घेतला. या गौरींचं काय महत्त्व आहे याबाबत अनिता भसे यांनी अधिक माहिती दिली.
आज भसे जशी लग्न होऊन मी आले, 38 वर्ष झाले, तसे मी तशी महालक्ष्मी मी बसवते. सासूबाईंनी जसं शिकवलं आहे, जसं सांगितलं तसं मी करत आले आहे. आणि ह्या महालक्ष्म्या जसं 700-800 वर्षे पूर्वीपासूनची आमची परंपरा आहे. भसे हे मूळचे सिन्नरचे आहेत आणि त्यांचे मुखवटे जे आहेत ते खूपच सुबक आणि नाजूक आहेत आणि ते साच्यांमध्ये घडवलेले नाही आहेत. कारण एक कोणीतरी मला सांगितलं की हे खूप पूर्वी असे मुखवटे बनवले जात होते आणि ते हाताने त्यांची घडवण झालेली आहे. महालक्ष्मी जेव्हा येतात तेव्हा आमच्याकडे सवाष्ण असते आणि अजूनही मी स्वतः पूर्ण सोहळ्यात स्वयंपाक करते आणि ही परंपरा चालत आलेली आहे. आणि मी सोहळ्यात पूर्ण त्यांना नैवेद्य दाखवते. सगळ्या 16 भाज्या असतात, पुरणाचं पूर्ण स्वयंपाक असतो. आणि आमच्या देवघरात जो गणपती आहे त्याचं एक वेगळं महत्त्व आहे. मांदार वृक्षापासूनचा जो बनवलेला गणपती आहे आणि तोही खूप पूर्वपासून आमच्याकडे आहे, त्याचीच स्थापना होते. आणि महालक्ष्म्यांचं उद्या आता विसर्जन आमच्याकडे असतं.